जयमहाराष्ट्र पब्लिक, कसं काय दांदरफळकर? मी आदित्य, सौ शहरी एक संगमनेरी. तर आज मला सुट्टी होती म्हणून मी आज जरा लवकरच उठलो साडेबारा वाजता. रूम वगैरे आवरली आणि पांघरुणाची घडी वगैरे घातली मस्त आणि ब्रश करायला गेलो, कारण उशीर जरा जास्त झाला होता, कारण मी लवकर उठलो होतो. मग काय आपलं फेवरेट गाणं ऐकत ऐकत मस्त ब्रश केला, घासून एकदम ब्रश केला, पार खकारे खुकारे काढले मस्तपैकी. आणि ब्रश झाल्यावर आपल्याला लगेच तलप लागती चहाची. मस्त चहा उकळवला कडक कडक एकदम. त्याच्यामध्ये आपण इतर वेळेस गाईचं दूध वापरायचो, पण आतापासून मी सुरुवात केली का आलमंड दूध वापरायचं. मग ते आलमंड दूध टाकलं, परत एकदा मस्त उकळून घेतला चहा. चहा वगैरे उकळला मस्तपैकी मस्तपैकी ना. आपण आहे ना चहाबरोबर आहे ना बिस्किट कधीच खात नाही, पण आज असं ठरवलं का व्हिडिओ बनवायचा आहे, म्हटलं बिस्किट खावं लागेल आज, ऑरा जरा मेंटेन ठेवायला लागेल. मग काय बिस्किट खाल्ले आणि म्हटलं चला आता जाऊ मार्केटला. मार्केटला निघालो होतो, जरा भाऊ जरा लईच भारी दिसतो होता, पण ऊन आणि जरा साथ दिली. आज जरा ऊन कमी होतं, तुम्ही बघू शकता ऊन कमीच होतं आज जरा. आपली पिशी पण बघू शकता तुम्ही, जसं काय मंगळवारच्या बाजारातच चालू आहे बाजारला आपण. आणि पुढे गेलो तर हे हत्यार पाहिलं, नाद करते काय राडाच करून टाकीन डायरेक्ट. बाजार पण आज बऱ्यापैकी भरलेला होता, जसा मंगळवारचा आपला फुल बाजार भरतो तसाच बाजार भरला होता. आपल्याला काय जास्त वस्तू घ्यायच्या नव्हत्या, थोडासा आपला बाजार घेतला, टोमॅटो, केळी, ओट्स, दूध वगैरे घेतलं आणि मग घरी आलो. घरी आलो तर बाहेर मस्त क्रिकेट चालू होतं, क्रिकेट पाहायला गेलो, पण मित्र म्हणे खेळायला, मग गेलो तर आपला छोटा डॉन मस्तपैकी नाचत होता क्रिकेट खेळत खेळता. पाजी पण मस्त खेळत होता. म्हटलं चला आपण पण खेळू, तर मला काय बॅटिंगच आली नाही लवकर. मग आपला नंबर आला, बॅट हातामध्ये घेतल्यावर मग काय बॉडी काय आणि बिडी काय नादगोळा. तशीच आपली बॅट घुमायचं काम चालू, बॉलर नाही कोणीच नाही. नंतर आला बॉलर, त्याला वाटलं बारीक कार्यकर्ता आहे भाऊ, बारीक आहे पण खारीक आहे, दे घुमा के डायरेक्ट पहिल्याच बॉलला षटकार, भाऊ डायरेक्ट वातावरण ताट करून टाकलं.